अंगावर काटा आणणारा अपघात पेट्रोल पंपावर सफाई करणाऱ्या महिलेला कारनं चिरडलं रस्ते अपघातात रोज शेकडो लोकांना आपला जीव गमवावा लागतो कधी स्वतःच्या चुकीने तर कधी समोरच्या वाहन चालकाच्या चुकीने हे अपघात होतात कधी ड्रायव्हरला डुलकी लागते कधी ब्रेक फेल होतो तर कधी अचानक गाडीच्या वेगामुळे तर कधी निष्काळजीपणामुळे हे अपघात घडत असतात सध्या सोशल मीडियावर असाच एक भीषण अपघाताचा व्हिडिओ समोर आला आहे जो पाहून तुम्हाला कळेल की निष्काळजीपणाने गाडी चालवण्याचे काय परिणाम भोगावे लागू शकतात व्हायरल व्हिडिओत एक कार पेट्रोल पंपावर सफाई करणाऱ्या एका वृद्ध महिला चिरडताना दिसते हा अपघात इतका भयानक आहे की पाहून तुमच्या काळजातही धसकी भरेल हा अपघात एका पेट्रोल पंपावर घडल्याचे सांगितले जाते जो पंपावर बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद के झाला आहे व्हिडिओत पाहू शकता की एक वृद्ध महिला सफाई कर्मचारी पेट्रोल पंपाच्या परिसरात झाडू मारत कचरा गोळा करते त्याचवेळी पांढऱ्या रंगाची क्रेटा कार इंधन भरून पेट्रोल पंपावरून निघत असताना समोर बसलेल्या त्या सफाई कर्मचाऱ्याला थेट उडवते आणि चिडत पुढे निघून जाते कार चालकाला कदाचित ती सफाई कर्मचारी दिसली नसावी म्हणून त्याने गाडी थेट पुढे नेली असे सांगितले जाते पण गाडीचे पुढचे चाक थेट महिलेच्या अंगावरून गेले यावेळी पेट्रोल पंपाजवळच असलेला एक कर्मचारी धावत जाऊन ड्रायव्हरला गाडी थांबण्यासाठी ओरडला सुरुवातीला ड्रायव्हरला काय झाले हे समजले नाही परंतु त्याची चूक लक्षात येताच तर ताबडतोब त्याने गाडी थांबवली यावेळी पंपावरील इतर कर्मचारी देखील धावत आले आणि त्यांनी अपघातग्रस्त महिलेला शेअर करण्यात आला आहे जो आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिला आहे तर अनेकांनी त्यावर कमेंट केली लोक या अपघाताबद्दल संताप आणि दुःख दोन्ही व्यक्त करत आहेत एका युजरने लिहिले आश्चर्यकारक त्यानं इतक्या मोठ्या महिलेला पाहिलं नाही दुसऱ्याने रागाने म्हटले अशा लोकांना ड्रायविंग लायसन्स कोण देते अनेकांनी ड्रायव्हरला श्रीमंत बापाचे बिघडलेले मूल असेही म्हटले काहींनी असेही म्हटले की जर ड्रायव्हरने थोडी काळजी घेतली असती तर हा अपघात टाळता आला असता आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा ब्युरो रिपोर्ट स्टार टी व्ही नाईन अकोला